जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील अनवा येथील कैलाश बोराडे यांना गरम रॉडने चटके दिल्याप्रकरणी पोलिसांनी आत्तापर्यंत 3 संशयित आरोपींना अटक केली. यातील आणखी एक संशयित आरोपी नवनाथ दौड अजूनही फरार आहे. नवनाथ दौडला तात्काळ अटक करण्याच्या मागणीसाठी आज जालन्यात वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं दुपारी 1:30च्या सुमारास मोर्चा काढण्यात आला आहे. जालना शहरातील महात्मा गांधी चमन येथून या मोर्चाला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर शनी मंदिर, नूतन वसाहत, अंबड चौफुली मार्गे हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. या मोर्चात पीडित कैलाश बोराडे यांची पत्नी व त्यांची 2 मुलासह बोराडे परिवार देखील सहभागी झाले होते. या मोर्चाचे खास आकर्षण होते ते ओबीसी नेते नवनाथ आबा वाघमारे यांचं. नवनाथ आबा वाघमारे आणि धनगर समाजाचे नेते दीपक भाऊ बोराडे यांनी या मोर्चाला पाठिंबा देत मोर्चात सहभागी झाले होते. सरकारच्या विरोधात मोर्चेकरांनी जोरदार घोषणाबाजी केली. जालना जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटवर मोर्चा धडकलाय. त्यानंतर मोर्चाचे सभेत रूपांतर झाले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी व ओबीसी नेत्यांनी आपली भाषणे केली. वंचित आणि ओबीसी शिष्टमंडळाने आपल्या मागण्याचे निवेदन जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांना देण्यात आले. यावेळी वंचितचे मराठवाडा उपाध्यक्ष दीपक डोके, जिल्हाध्यक्ष डेव्हिड घुमारे, विजय लहाने, ओबीसी नेते नवनाथ आबा वाघमारे, धनगर समाजाचे नेते दीपक बोराडे यांची उपस्थिती होती. नवनाथ दौडला तात्काळ अटक करा, अन्यथा आमची आंदोलनाची तयारी सुरू असून तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा ओबीसी नेते नवनाथ आबा वाघमारे यांनी सरकारला दिलाय.
कडे तुम्ही निवेदन दिलात, तुमच्या मागण्या मान्य न झाल्यास तुमची पुढील दिशा काय राहणार?
आज वंचित बहुजन आघाडी आणि ओबीसी समाज बांधवाच्या वतीनं आम्ही आज हा खरं तर छोटासा मोर्चा म्हणावा लागेल, हा म्हणजे ट्रायल आहे. येणाऱ्या काळात आज आम्ही जिल्हाधिकारी पांचाळ साहेबांशी सर्व विषयावर चर्चा केली, ज्यामध्ये कैलास बोराडे यांना पूर्ण न्याय मिळाला पाहिजे, ज्यामध्ये जेवढे लोक होते सळईनं चटके देणाऱ्यापासून तर तिथं पकडणारे असतील, बग्याची भूमिका घेणारे असतील, व्हिडिओ शूटिंग करणारे असतील आणि त्यांचा मुख्य आका नवनाथ दौड जो कुठंतरी सांगितलं की याच्यामध्ये प्रयागराजला जाऊन लपलेला आहे. आता प्रयागराज काही याच्यामध्ये पाकिस्तानमध्ये नाही, ते मध्य प्रदेशमध्ये आहे. या राज्यामध्ये BJPचं सरकार आहे, मध्य प्रदेशमध्ये BJPचं आहे, उत्तर प्रदेशमध्ये BJPचं आहे. त्यामुळं सरकारला जर त्याला सापडायचं असेल तर काही वेळ लागणार नाही. त्यामुळं सरकारने कुठलाही त्याला विलंब न लावता तात्काळ नवनाथ दौडला तात्काळ अटक करावी आणि तो प्रमुख सूत्रधार, प्रमुख आरोपी केला पाहिजे. आणि या सर्वच 20, 25, 30, 50 काय जेवढे आरोपी व्हिडिओमध्ये सापडते या सर्व लोकांवर मकोका अंतर्गत गुन्हे दाखल झाले पाहिजे, कारण ही संघटित गुन्हेगारी आणि अतिशय गरीब 1 एकर जमीन असणाऱ्या कुटुंबाला उद्ध्वस्त करणारं हे षडयंत्र आहे. त्यामुळं या सर्व लोकांना म्हणजे तात्काळ अटक करून यांच्या मुसक्या आवळल्याशिवाय पर्याय नाही, तरच त्या कुटुंबाला न्याय मिळेल. आणि येणाऱ्या काळात आम्ही जिल्हाधिकाऱ्यांनाही सुद्धा सांगितलं, त्या कुटुंबाला आपल्याला हॉस्पिटलचा खर्च असेल, त्यांच्या कुटुंबाला येणाऱ्या काळात 2 कोटीसुद्धा म्हणजे रुपये दिलेले सुद्धा कमी आहेत, कारण की ते तरुण आता काम करू शकणार नाही. ज्या माणसाचं कुटुंब उदरनिर्वाह स्वतःच्या कष्टावर चालतं त्या माणसाचे हातपाय पूर्ण डाग दिल्यानं संपुष्टात आले, त्यामुळे येणाऱ्या काळात त्यांना कुठलंही म्हणजे कष्टाचं काम जमणार नाही. त्यामुळे त्यांच्या कुटुंबाला न्याय देण्याचं काम या राज्य सरकारने केलं पाहिजे. नाहीतर येणाऱ्या काळात अगदी थोड्या दिवसात सरकारने जर आम्हाला न्याय नाही दिला, आम्ही 10 तारखेला हाच मोर्चा 10ला ठरवला होता, पण आम्ही लवकर सुरू केला, परंतु आम्हाला जर 10-12 तारखेपर्यंत न्याय नाही मिळाला तर नक्कीच 15 तारखेच्या असा उद्रेक या जिल्ह्यामध्ये झालेला दिसेल. आणि प्रचंड असा 2024 24 जानेवारी 2021 प्रमाणे ओबीसींचा, दलित मुस्लिम ओबीसींचा सर्व असा सकल सगळ्यांचा मोर्चा इथं तुम्हाला पाहायला मिळेल.
सांगितलं आहे की हे जे प्रकरण आहे, प्रकरणामध्ये जी पीडित आहे, पीडितांना हॉस्पिटलमध्ये जे सीएम आहे एकनाथ शिंदे त्यांनी अंजली दमानियाच्या सांगण्यावरून दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये खासगी रुग्णालयात ऍडमिट केलं असं अंजली दमानिया म्हणाले. कसं पाहता?
अंजली दमानिया फार मोठ्या नेते आहेत, फार मोठ्या समाजसेविका आहे आणि कुणाचं तरी काहीतरी ऐकून कसले तरी आरोप, कसल्या तरी वल्गना, काहीतरी चुकीचे भाष्य करत असतात. त्यांनी प्रॉपर माहिती घ्यावी. मी 5 दिवसापूर्वी ज्यावेळेस कैलास घाटीमध्ये ऍडमिट झाला, मी दुसऱ्या दिवशी घाटीमध्ये गेलो आणि तिथं त्याच दिवशी सांगितलं की मी कैलासला या ठिकाणाहून खाजगी दवाखान्यात नेणार आहे, सरकारी दवाखान्यामध्ये इलाजाची सुविधा चांगली नाही. त्यानंतर परवा मी स्वतः त्या ठिकाणी जाऊन, माझे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल आहेत, मी स्वतः तिथून कैलासचा विरोध होता या गोष्टीला. कैलासचं म्हणणं होतं मी गरीब माणूस आहे, माझ्याकडे पैसे नाही साहेब. त्याला म्हणलं कैलास तू पैसे चिंता करू नको, पैसे आम्ही वर्गणी जमा करू, कमी पडले तर मी देईल, तू टेन्शन घेऊ नको. हे 4 दिवसापासून कैलास म्हणत होता. परवा सुद्धा त्याला काढलं, त्याच्या डोळ्यामध्ये पाणी होतं, भाऊ तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी 1 महिना लेट बरा होईल. पण डॉक्टरांनी सांगितलं त्याच्या जीवाला धोका आहे, उगं रिस्क नको, म्हणून त्याला शिफ्ट केलं जे जे हॉस्पिटल, जे जे प्लस हॉस्पिटल संभाजीनगर. त्यानंतर या राज्याचे सन्माननीय माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचा फोन आला आणि त्यांनी या कैलासच्या सर्व उपचाराची जबाबदारी घेतली. त्याबद्दल मी महाराष्ट्रातल्या तमाम धनगर समाजाच्या वतीनं एकनाथ शिंदे साहेबाचे आभार व्यक्त करतो. त्यांना सुद्धा कोणीतरी काहीतरी चुकीची माहिती सांगितली, हरकत नाही, आपल्या तो मुद्दाच नाहीये. आपला मुद्दा असा आहे की कैलासला योग्य उपचार मिळणं, त्यांना लवकर बरा होणं आणि कैलासला ह्या ज्या मरण यातना, ज्या अत्यंत वेदना, दुःखदायक वेदना ज्यांनी दिल्या त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई लवकरात लवकर होणं.
काय हे जे आरोपी आहे नवनाथ दौड यांना आता स्वतः सोशल मीडियाच्या माध्यमातून एक स्टेटमेंट दिलेलं आहे, मी या घटनेच्या प्रकरणामध्ये न होतो, माझ्यावर राजकीय हेतूने गुन्हा दाखल करण्यात आला.
नाही, आता राजकीय हेतू वगैरे आता हे आरोपी आरोपी ते बोलणार आहे. आता त्यांच्या बोलण्यात किती तथ्य आहे आणि फिर्यादीच्या आरोपात किती तथ्य आहे हा तपासाचा भाग आहे. ते पोलीस डिपार्टमेंट पाहिजे. आणि पोलीस डिपार्टमेंट करतंय काय? आज दौड, नवनाथ दौड हे महाराष्ट्रात आहे, महाराष्ट्रात भाजपचं सरकार, गृहमंत्री त्यांचा, पोलीस खातं त्यांचं. ते ज्या उत्तर प्रदेशमध्ये गेल्याचं म्हणतात तिथं सरकार भाजपचं, पोलीस त्यांचे. ज्या मध्य प्रदेशमध्ये शेवटचं लोकेशन मिळालं ते राज्य भाजप सरकारचं, पोलीस त्यांचे. म्हणजे सरकारला हे लवकर अटक करून आम्हाला न्याय द्यायचा नाहीये. आज हे सगळे लेकरं बाळं याचा परिवार उन्हाताना तिथं मोर्चा काढायला आले. म्हणजे महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक शहरात मोर्चे निघाले पाहिजे, सामाजिक वातावरण खराब झालं पाहिजे असं सरकारला वाटतंय का? म्हणजे भांडल्यावरच न्याय मिळतो का? आम्ही जी न्याय मागणी आहे ती का मिळत नाहीये? तो का पाकिस्तानात जाऊन लपला का? जर तो आरोपी असेल पोलिसांनी हे सांगावं की तो आरोपी नाहीये, सोडून देऊ आम्ही विषय. आणि तो जर आरोपी आहे तर त्याला अटक करा. कशाला आम्हाला उन्हातानात बेजार करता? कशाला आम्हाला संघर्ष करायला लावता? उद्या जर या रस्त्यावरच्या संघर्षामध्ये काही कमी जास्त झालं, लोकांनी जर कायदा व सुव्यवस्था हातात घेतली, या जबाबदार कोण? प्रशासनाची जबाबदारी नाही. गृहमंत्री काय करताय आपण? माझी नम्र विनंती आहे गृहमंत्र्याला, या मुख्यमंत्र्यांना की तुम्ही आम्हाला मोर्चे काढायला लावू नका, आम्हाला उन्हातानात तपवू नका, आमच्या हातात कायदा घ्यायची वेळ आमच्यावर येऊ देऊ नका. महाराष्ट्र शांत आहे, शांत राहू द्या, आरोपीला अटक करा, गुन्हा असेल तर अटक करा, नसेल तर सोडून द्या, त्यातही आमचं काही म्हणणं नाही, जबरदस्ती काही नाहीये. पण तुम्ही खेळवता कोणाला आणि कशासाठी खेळवता हा आमचा प्रश्न आहे.
काय घटना घडली होती आणि अजूनही जे नवनाथ दौड यांना अटक नाही आहे?
ते त्यांनी मारहाण केली खूप. माझी छोटी छोटी मुलं, आम्ही अजून पण शेतात राहतो, आम्हाला त्यांच्यापासून धोका आहे. त्या आरोपीला अजून अटक झाली नाही. आम्ही जगाव की मराव असं झालंय, अजून पण त्यांचा धोका आहे आम्हाला. आम्हाला ते न्याय पाहिजे, त्यांच्यापासून आम्हाला भविष्यात पण धोका आहे. तुम्ही त्यांना लवकरात लवकर अटक करावी अशीच आमची मागणी आहे आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे एवढंच आमचं मागणं आहे.
कैलाश बोऱ्हाडे यांना कोणी मारहाण केलेली आहे?
ते सोन्या दोडे यांनी मारहाण केली त्याच्या भावाच्या सांगण्यावरून.
कोणता हो? काय नाव?
नवनाथ दोडे याच्या सांगण्यावरून त्यांनी मग खूप मारहाण केली.
नवनाथ दौड यांच्या मुलींनी सांगितलं की ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी आम्ही प्रयागराजला होतो आणि नवनाथ दौड यांचा त्यात कुठल्याही प्रकारचा सहभाग नाही.
नाही, त्यांचं दोघांचं भावांचं बोलणं झालेलं आहे फोनवर एकमेकांशी. ते त्यांच्या सांगण्यावरून ते एका महिन्यापूर्वी वाद झाला होता, त्या वादावरून त्यांनी मारहाण केली.
काय झालं होतं बरोबर नेमकं?
ते काही पाईपलाईनचा वाद झाला होता, ते त्यांचा तिथून त्यांनी त्या वादामुळेच मारहाण केली त्यांनी.
बरं, आता मागणी काय तुमची मागणी?
मागणी आम्हाला फक्त एकच मागणी आमची की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि त्या आरोपींना लवकरात लवकर कठोर शिक्षा झाली पाहिजे, एवढंच आम्हाला म्हणायचंय.
काय म्हणताय?
सुरेखा कैलास बोऱ्हाडे.
काय तुमच्या मागण्या असणार आहे यामुळे?
मी समाधान गोविंदा बोराडे. माझ्या भावाला त्याला पहिले जे 1.5 महिना झाला ते पाईपलाईन हे करेल होती, त्याच्यामुळे त्यांना अडवलं होतं. ते मतदान घेत होता, तर त्यांना अडवलं होतं की भाऊ मदत तुम्हाला घेऊ साईडला घ्या. तर त्यांना दोघां नवनाथ पाटील, नवनाथना आणि सोन्याना या दोघांना पहिले बी याला बिबटे मारेले आणि आता समजून घ्या सोन्या अटक आहे, पण नवनाथ दोन पटकनच्या पटकन अटक व्हायला पाहिजे ही आमची मागणी. आम्ही जंगलात एकले राहतो, आमच्या जीवाला धोका कावा बी करून होऊ शकतो. तर लोक अटक होत नाही, तर लोक काही करू शकतो. तिचं गुंड रात चालू आहे, समजून घ्या कावा बी त्यांना पटकन अटक व्हायला पाहिजे. आमची एवढीच मागणी आहे आणि आम्हाला न्याय भेटायला पाहिजे.
नवनाथ यांच्या मुलीने सांगितले की यामध्ये नवनाथ दौड यांचा कुठलाही हस्तक्षेप नाहीये आणि ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी आम्ही प्रयागराजला होतो.
प्रयागराजला जायला होतो, पण तिथे फोन येईल त्याला त्याला तिथे असं पहिले मारेल ना त्याला, पहिले बी त्याला जे विचार गड्ड खणून गाडाचं बोलेल ते पहिले बी त्याला मारेले. त्याच्या फोनशिवाय सोन्या काहीच करू शकत नाही. त्याच्या पाठिंबा होता म्हणून त्याला ते इथलं चटकी देऊ शकला. माणूस कुत्र्यावर तिथं मान चटकी देऊ शकत नाही, त्याला कसं इथलं देऊ शकला मग चटकी असं. त्याला फक्त नवनाथ दोड अटक व्हायला पाहिजे आजचं काल. नाही तर मग आम्ही त्यांची वेळ तहसील एरियाला जाऊन फाशी घेऊ शकतो, काही करून मरू शकतो. त्यांना न्यायालय भेटला तर पहिला नवनाथ दोड आजच्या काल अटक झाला पाहिजे.
धन्यवाद, धन्यवाद.
समाधान गोविंदा बोराडे.